नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या 19 मे वार आहे रविवार. या दिवशी आलेली आहे मोहिनी एकादशी. मोहिनी एकादशी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात. प्रत्येक वर्षातून 24 एकादशी येत असतात. प्रत्येक एकादशीचं जे महत्त्व आहे ते खूप वेगळं आहे. मोहिनी एकादशी अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांनी मोहिनी एकादशीच्या दिवशी मोहिनी अवतार घेतला होता. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील मोहिनी एकादशीला भगवान विष्णूने एकमेव स्त्री अवतार घेतला होता, जो त्यांनी समुद्र मंथनानंतर बाहेर पडलेल्या अमृत पात्राचे रक्षण करण्यासाठी घेतला होता. म्हणून या एकादशीचं महत्त्व जे आहे ते भरपूर सांगितलेलं आहे. म्हणून या दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते व घरामध्ये कोणतेही संकट येत नाही. त्याचबरोबर मुलाची नोकरीमध्ये प्रगती होते, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण कमी होतात. त्याचबरोबर 3 तासात तुम्हाला यशप्राप्ती मिळेल, 3 तासात तुमचं नशीब चमकेल, असा हा प्रभावी उपाय आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, यांना अमरतत्व दिले होते म्हणून ही एकादशी व्रत पाळले जातात. जर आजच्या दिवशी तुम्ही जर काही उपाय केले तर श्रीहरी विष्णू यांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर पहा, या दिवशी आपल्याला तुळशीचे एक पान इथे अर्पण करायचे आहे आणि तुमचं नशीब देखील एका रात्रीत व 3 तासात चमकू लागेल. व त्याचबरोबर तुमच्या घरातील जो वास्तुदोष आहे व त्याचबरोबर मुलाची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर घराची मुलाची भरभरून प्रगती होईल, असा हा एकमेव उच्च कोटीचा उपाय आहे. व त्याचबरोबर आपला जो परिवार आहे त्या परिवारावर कधीही वाईट संकट येणार नाही. आपल्या घरामध्ये जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत, पती आहेत, त्यांची भरभरून प्रगती होईल. त्यांचा पैसा जो आहे तो त्यांच्या हातामध्ये खेळायला लागेल. असा हा एक महत्त्वाचा उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व असेच व्हिडिओ नवनवीन बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुळस ही भगवान श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. श्रीहरी विष्णू यांचा सहवास या तुळशीमध्ये असतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी यांचा सहवास सुद्धा तुळशी मातेच्या स्वरूपात आहे. आंघोळ केल्यानंतर लगेचच आपण काही अन्नग्रहण किंवा चहा ग्रहण केल्याशिवाय जर आपण तुळशीला जल अर्पण केले तर आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद कमी व्हायला लागतात, घरामध्ये कोणतेही संकट निर्माण होत नाही. कारण जी तुळशी माता आहे आपल्या घरामध्ये जे संकट आलेलं असते ते आपल्या अंगावर ओढून घेत असते, त्यामुळेच तुळस जी आहे ती वाळायला लागते. म्हणून तुम्ही तुळशीला रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर जल अर्पण करावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः जेव्हा तुम्ही जल अर्पण करता त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणत जल अर्पण करायचा आहे. तर पहा, आवर्जून तुम्ही ज्यावेळेस एकादशी आहे त्यावेळेस तुम्ही तुळशी माताला कधीही जल अर्पण करू नका, कारण तुळशी माताने भगवान श्रीहरी विष्णूसाठी या दिवशी निर्जली व्रत ठेवलेले असतात. म्हणून तुम्ही तुळशीला जल अर्पण करू नका. त्याऐवजी कच्चे दूध टाकावे किंवा तुम्ही उसाचा रस टाकावा. तर पहा, तुळशी माताला जल अर्पण केल्याने सौभाग्यवतीची प्राप्ती होत असते. त्याचबरोबर आपण जेव्हा श्रीहरी विष्णू यांना जो खीर करत असतो त्यामध्ये तुळशीचे जे पान आहे ते ठेवल्याशिवाय जे श्रीहरी विष्णू आहेत ते नैवेद्य ग्रहण करत नाही. एवढं महत्त्व तुळशीचं आहे, तुळशीच्या पानाचं आहे. त्याचबरोबर तुळशीची माळ गळ्यात घातल्यावर आपले जे दीर्घ आयुष्य प्राप्त होत असते, पैसा हातामध्ये खेळू लागतो आणि आपले जे नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होत असतात. म्हणून तुळशीची माळ ही गळ्यात घातली जाते. म्हणून तुम्ही जेव्हा खीर अर्पण करत असता त्यावेळेस नैवेद्यामध्ये तुम्हाला जे तुळशीचं पान आहे ते आवर्जून ठेवायचं आहे. ग्लासामध्ये ज्या पाणी ठेवलेलं आहे त्यामध्ये सुद्धा तुळशीचं पान तुम्हाला आवर्जून टाकायचं आहे. ज्या दिवशी दररोज तुळशी माताला दिवा लावला जातो आणि त्यानंतर तुळशीला आंघोळ केल्यानंतर जल अर्पण केले जाते त्या घरामध्ये यमदूत कधीही येत नाहीत असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे घरामध्ये वाईट संकट येत नाही, कारण ती तुळस आहे ती श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. म्हणून हा उपाय आपल्याला उद्या रविवारी एकादशीच्या दिवशी करायचा आहे, कारण हा जो दिवस आहे हा श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय असल्यामुळे हा तुळशीचा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतात, संकट दूर होतात आणि तुमचं नशीब देखील 3 तासात चमकू लागेल. तर पहा, हा उपाय कसा करायचा आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळ या दोन्ही वेळेस दिवसभरामध्ये कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, तुळशीचे पान याला लागणार आहे, एक तुळशीची काडी याला लागणार आहे. त्याचबरोबर तुळशीचे पान जेव्हा तुम्ही तोडता तर शनिवारीच तुम्हाला तोडायचं, म्हणजे आजच तुम्हाला तोडून ठेवायचं आहे. उद्या रविवारचा दिवस आहे, एकादशी आहे, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीला हात लावू नये असं म्हटलं गेलेलं आहे.
जर तुमच्याच्याने तोडणे शक्य झाले नाही किंवा लक्षात राहिले नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी जे खाली पडलेले पाने आहे, सुकलेले पाने जे आहे ते स्वच्छ धुवून गंगाजल टाकून ते पानाचा तुम्हाला उपाय करायचा आहे. हां, किंवा तुम्हाला जिथे फुले आहेत तिथे सुद्धा तुम्हाला तुळशीचे पान सहज मिळून जाईल, तिथून सुद्धा तुम्ही तुळशीचे पान आणू शकता. तर पहा उपाय कसा करायचा आहे ते जाणून घेऊयात. तर पहा तुम्हाला सकाळी श्रीहरी विष्णू यांचा जल अभिषेक करायचा आहे. श्रीहरी विष्णू यांची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर घरामध्ये जे बाळकृष्ण आहे त्यांचा अभिषेक तुम्हाला घालायचा आहे. कच्चे दूध अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे, फुले अक्षदा धूप लावायचा आहे, दिवा लावायचा आहे, त्यानंतर अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला जल अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आसन घ्यायचं आहे. जे तुळशीचं बेलपत्र तुम्ही घेतलेलं आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये चंदन घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे दोन्ही मिक्स करायचं आहे. आणि जी तुम्ही तुळशीची काडी घेतलेली आहे त्या काडीने त्या पानावर तुमची जी काही इच्छा आहे, जसे की नोकरी असेल, पैशात अडचणी असेल, घरामध्ये धनधान्याला बरकत नसेल, कर्ज भरपूर झालेलं असेल तर तुम्हाला ते शब्द त्या पानावर लिहायचे आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती त्या पानावर लिहायची आहे.
आणि त्यानंतर इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला स्वस्तिक लिहायचं आहे. स्वस्तिक लिहित असताना चुकीचे लिहू नये, त्यावर टिंब नक्की काढावे, बाजूला रेषा नक्की ओढाव्या. अशा पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याचे हळदी कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे.
तर पहा हा जो उपाय आहे हा आपल्या अडचणी दूर व्हाव्यात, घराची मुलाची भरभरून प्रगती व्हावी, त्याचबरोबर पतीचा व्यवसाय चांगला चालावा त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा हे तुळशीचं पान जे आहे ते आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेतल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम याचं 3 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. श्री विष्णुदेवाय नमः हा जो मंत्र आहे हा 108 वेळा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, जप करायचा आहे. एक जपमाळ करू शकता, 108 वेळा म्हणू शकता किंवा तुम्ही जेवढे शक्य होईल तुमच्याच्याने म्हणणं दिवसभरामध्ये तेवढे शक्य नक्की म्हणावे. किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अतिशय सोपा मंत्र आहे, हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. दिवसभरामध्ये जर तुमच्याच्याने म्हणणे शक्य होत असेल तर आवर्जून म्हणावे. आणि असा हा मंत्र आणि असं हे विष्णू सहस्त्रनाम तुम्ही स्तोत्र पठण केल्यानंतर हे जे पान आहे हे तुम्हाला जिथे श्रीकृष्ण बाळ आहेत त्यांच्या हळदी कुंकू लावायचं आहे पायाला आणि तिथेच तुम्हाला अर्पण करायचं आहे.
आणि पहा, असं अर्पण केल्यामुळे तुमच्या जीवनातील जे अडथळे आहेत, संकट आहेत, त्याचबरोबर एकादशी जर व्रत तुम्ही धरत असाल तर तुमच्या हातामध्ये नेहमी पैसा खेळू लागतो. असं म्हटलं जातं की कोणतेही तुम्ही उपवास धरले नाही तरीही चालेल, पण ज्या 12 एकादशी येत असतात वर्षातून त्या आवर्जून धराव्यात. कारण 12 एकादशी धरल्यामुळे तुमच्या जीवनातील जे पाप तुम्ही केलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला यशप्राप्ती मिळत असते. जे चुकून तुमच्याकडून काही पाप घडलेले असेल तर त्यामध्ये तुम्हाला यशप्राप्ती मिळायला लागेल. जे नकळत कळत झालेले पाप जे आहेत ते नष्ट होत असतात आणि तुमची भरभरून प्रगती होत असते. म्हणून तुम्ही एकादशीचे व्रत जे आहेत ते आवर्जून करावे आणि असा जो उपाय आहे तो दर एकादशीच्या दिवशी आवर्जून करून बघावा. कारण तुम्हाला नोकरी प्राप्ती हवी असेल, संतान प्राप्ती हवी असेल त्यासाठी हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.